आइए फोटोग्राफ फोटो.
गेट वे ऑफ इंडियामध्ये जास्त करून फोटो सेशन करण्यासाठी येतात. एकदा सगळे उभे राहा.
बोलत बी नाही त्या.
मैं लेके गई वो निकाल के. देखो, यहाँ से महालक्ष्मी कितना दूर है?
यहाँ से लगेगा आपको आधा घंटा का.
आधा घंटा लगेगा.
चर्चगेट से ट्रेन लेना पड़ेगा.
हाँ. बहुत बढ़िया. वहिनी लय आलं बाबा, आज फोटो काढायचे ते. प्रिंट कर लो.
हो गया.
बघा, असं इथं प्रिंट करतात फोटो आणि 10 मिनिटात फोटो देतात.
एक मिनट.
एक मिनट में देते की 10 मिनट में?
एक मिनट हुआ ना अभी, 10 मिनट हुआ तो नहीं.
मी तिला बोलते हा. मग मी बोलते. You are YouTuber? YouTuber?
Yeah.
Okay. How many followers?
How many followers? 9 point something.
Okay.
कोणती भाषा बोलल्या तुम्ही तिला?
मणिपूरची येते तर मग इंग्लिशमध्ये बोलले.
असं का?
हा. मणिपूर.
आमच्या आत्याच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
टैक्सी नहीं करना पड़ेगा, चल के चलेंगे.
Thank you.
हम बता.
हमको वो बंगला भी दिखाओ भैया, कौन सा किसका है?
अंबानी का.
अंबानी का कहाँ है?
हाँ, दिखा दे.
और वो सलमान खान, शाहरुख खान वाला?
सलमान खान, शाहरुख खान, जुहू जाओगे तो मिलेगा.
ऐसा है क्या? फिर इधर भी है ना, राजेश खन्ना है कि किसका है तो?
इधर?
इधर इधर.
इधर किसी का नहीं है, ऑफिस एरिया ना पॉइंट.
नरीमन पॉइंट है क्या?
अंबानी भाऊ.
गिरगाव चौपाटी.
सीएम का बंगला इधर.
कोणाचं ते याचा शिंदे.
आप वहाँ थी. शाम को ये बहुत बढ़िया दिखता है लाइट.
मेन मुंबई इकडंच आहे सगळं चांगलं. त्या बाया रात्री दिसतात, असं रात्री गाडी करायची. हे काय आहे? हे बघा, हे आहे अंबानीचं घर. आपण इथून लांबूनच बघू शकतो. तर देवीवर सज्जनो, आम्ही इथे महालक्ष्मी मंदिरामध्ये आलेलो आहे. चला, मागच या. वाव. तर बघा देवीवर सज्जनो, आम्ही देवीच्या मंदिराकडे चाललेलो आहे आणि आता सुट्टीचे दिवस आहेत तर गर्दी पण खूप जास्त आहे. बघतच असाल तुम्ही, खूप गर्दी आहे. मस्त. बघा, इथे देवीचं दर्शन करण्यासाठी लंबी लाईन लागलेली आहे. इथे बूट चप्पल ठेवायची वाटते. तर देवीवर सज्जनो, देवीचं दर्शन झालेलं आहे. बघा, खूप गर्दी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर मग चला, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. इथून दिसत आहे अंबानीचं घर. महालक्ष्मी मंदिराच्या समोरून अंबानीचं घर दिसत आहे.